आणि जगातल्या पाठीवर जगाच्या पाठीवर कुठेही छोट्यात छोटी पार्टी असेल आनंदाचा क्षण तर जुम्मा चुम्माशिवाय ते पूर्ण होत नाही त्याचे एक <laughs> काही कलाकार आपल्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आपण सिक्स्टीच्या अभाव म्हणजे सिनियर कलाकारांसाठी मदतीसाठी ज्यांना त्यांचं काम हल्ली कमी झालंय किंवा ज्यांना आर्थिक मदत हवी आहे मेडिकल हेल्प पाहिजे घरं घेण्यासाठी किंवा जेव्हा जे कोणी आले ते सगळे ऑफकोर्स पुण्यातले म्हटल्यावर पुण्यातल्या प्रत्येक आर्टिस्टशी माझा एकदम गरज संबंध आहे आणि त्यांनी जेव्हा विचारलं ही कल्पना मला सांगितली तेव्हा मी म्हटलं आपल्या लोकांसाठीच कार्यक्रम करायचा तुम्ही पुण्याहून यायची गरज पण नव्हती फोनवर हे केलं असतं आणि त्यांनी मला जेव्हा सांगितलं की आम्ही मी काय काय करतो आणि मी त्यांच्यासमोरच मोबाईलवर डेट पाहिली डे डेट फ्री होती आणि त्यावर तो हो म्हटलं आणि मला वाटतं आजचा दिवस हा कार्यक्रम झाला आणि सर्व जास्त म्हणजे ज्यांनी ज्यांनी स्पॉन्सरशिप दिली आणि ज्यांनी आर्थिक मदत केली आणि प्लस जे श्रोते आहेत त्यांनी नॉर्मली आम आमच्यावर असं असतो की कार्यक्रम असल्या की आमच्याकडे पन्नास फोन येतात की आम्हाला पासेस हवं पण वेळेला असं काही झालं नाही जनतेने आम्हाला खूप मदत केली आणि मला वाटतं पंचेचाळीस वर्ष मला या क्षेत्रात झाली तर आपल्यातर्फे म्हणतात ना आपल्याच कम्युनिटीतल्या आपल्याच सगळ्या बांधवांना एक म्हणजे खारीचा वाटा ह्या निमित्ताने मला मिळाला आहे तर मी संदीप पाटील राशीद अशोक कुमार सराव प्रमोद कुणामहार सराव प्रवीण सराव मेलडी विकेल आणि पुण्यातले जेवढे ऑर्केस्ट्राचे मेंबर्स आहेत त्यांच्या म्हणजे ह्या म्हणतात ना या, या संकल्पनेला माझा नेहमी सपोर्ट असेल आणि फार चांगली कल्पना आणि आपणच आपल्या लोकांना जी मदत करायची ही म्हण आहे त्यामध्ये आज मला खूप आनंद होतोय की मी छोटस काही काम आपल्या लोकांसाठी करू कसा वाटला पुतळा आवडला म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती आयडिया जशी कोणी होत असे त्याबद्दल खूप मला बरं वाटलं सर आहे पुणेकरांचा प्रतिसाद पुणेकरांना दोन शब्द म्हणजे मी माझ्या मुंबईमध्ये मी कार्यक्रम सुरू केल्यानंतर पहिला जो मुंबईच्या बाहेर कार्यक्रम केला होता तो पुण्यात बालगंधर्वमध्ये आणि इथूनच माझ्या म्हणजे सांगितिक म्हणजे प्रवासाची सुरुवात झाली त्यामुळे मुंबईत कसं असतं ना एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर कमीत कमी दोन अडीच तास लागतात पण पुण्या पुण्यात आलं की असं वाटत नाही आपल्या वाटतं दहा मिनटात पोहोचतो आणि मुंबईत खूप शो होतात पण वेगवेगळ्या ठिकाणी होतात पण पुण्यात एखादा शो असलात की सर्व पुणेकरांना तो माहीत असतो सर्व कलाकारांना माहिती असतो आणि सासूरवाडी आहे म्हणून नाही पण मुंबईनंतर जेव्हा जेव्हा तीन चार दिवस वेळ मिळतो मी पळत पुण्याला येतो आणि राहतो म्हणजे माझं फेवरेट शहर पण आहे आणि इकडची म्हणजे इकडचे जे श्रोते आहेत ते संगीत म्युझिक जाणतात आणि चांग चांगल्या करा कलाकाराला चांगल्या कलाकाराला ते प्रोत्साहन नेहमी देतं आणि जसं स्टेजवर मी जेव्हा आज आलो तेव्हा मी किला कि हा विचार नाही केला की हा मदतीसाठी आहे कोणाच्या म्हणजे मी कोणावर तरी उपकार करतो असं नाही मी नेहमीप्रमाणे स्टेजवर गेलो की म्हणतात ना मी किती आजारी असलो म्हणजे सर्व कलाकारांबरोबर असं होतं की आजारी असलो स्टेजवर गेल्यानंतर काहीतरी असं म्हणतात संचार तर माझ्यामध्ये किंवा देवीचा आशीर्वाद असतो आणि आजही तो मी अनुभव घेतला आणि आजचे आजचं जे ऑडियन्स होतं त्याने खूप मला म्हणजे प्रेम दिलं म्हणजे जे का आमच्यासाठी असेल टाळ्या शिट्या ऑर्केस्ट्रातल्या टिपिकल करत ते मला मिळालं ते चौतीस वर्ष झाली पण आजही ते गाणं तेवढंच फ्रेश आहे आणि जगातल्या पाठीवर जगाच्या पाठीवर कुठेही छोट्यात छोटी पार्टी असेल आनंदाचा क्षणाचा जुम्मा चुम्मा शिवाय ते पूर्ण होत नाही तुम्ही लक्ष्मीकांत प्यारेलालजी ना मी धन्यवाद आहे की त्यांनी गाण्यामुळे माझं आयुष्य घडवलं प्रश्न सांगितलं ना ही आयडियाच फार चांगली आहे आणि हा ज्यांनी ही संस्था स्थापन केली आणि आम्ही आलो ठीक आहे दोन तीन तास गायलो त्याच्यात एवढं काही म्हणजे आमचं रोजचं काम आहे पण ज्यांनी ही संस्था स्थापन केली ह्या कार्यक्रमासाठी आमच्यापेक्षा तुम्ही म्हणजे जास्त मेहनत घेतली त्यांचं खूप म्हणजे कौतुक करावं तेवढं तुम्ही आज आपण